नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 17 एप्रिल 2024 बुधवार. सध्या हळदीला काय मिळतोय बाजारभाव आणि सध्या हळद विकावी की ठेवावी, पुढील काळात कसा राहील हळदीला भाव, पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती. गेल्या काही दिवसापासून बाजार समितीमध्ये हळदीची आवक कमी झाली असल्यामुळे हळदीला मागणी वाढलेली आहे. यामुळे बाजार समितीमध्ये अनेकच बाजार समितीमध्ये हळदीला चांगला दर मिळत असल्याचे दिसत आहे. तर अधिकृत पणन महामंडळाच्या अधिकृत माहितीनुसार 16 एप्रिल रोजी सांगली बाजार समितीमध्ये राजापुरी हळदीला सरासरी 19,800 रुपये दर मिळाला. तसेच वसमत बाजार समितीमध्ये हळदीला सरासरी दर हा 14,750 रुपये मिळाला आणि यामुळे सर्व शेतकरी समाधानकारक असल्याने दिसत असून हळद उत्पादनांना काहीसा दिलासा मिळत आहे. पण हळदीचे भाव पुन्हा वाढणार आहेत. याचे विशेष कारण म्हणजे यंदा हळद लागवड क्षेत्र कमी आहे, उत्पन्न कमी निघत आहे आणि हळदीला मागणी वाढली असल्यामुळे पुढील काळात हळद भाव पुन्हा वाढतील अशी माहिती महाराष्ट्र राज्य पणन महामंडळाकडून आली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशीच हळद बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.